नमस्कार, मी राजश्री. आज पुण्यात बाप्पांचं खूप जल्लोषात आगमन झालेलं आहे. ठिकठिकाणी बाप्पांची मंदिरं आहेत, मंडळाने त्यांचे देखावे सुद्धा सादर केलेले आहेत. मानाच्या गणपतींची प्राणप्रतिष्ठाही झालेली आहे. आणि नंतर आपण आता भेटत आहोत शिवशक्ती मंडळ, ज्यांचं इको फ्रेंडली असा हा देखावा आहे आणि सुंदर असं बालाजी मंदिर आहे, त्याच्यामुळे खूप ते आकर्षक वाटलं आणि तुमच्याशी बोलावं वाटलं. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. प्रशांत कडू.
Jai Ganesh.
Jai Ganesh.
तर सर्वप्रथम या सुवर्ण महोत्सव आपण साजरा करतो तुमच्या मंडळाचा, तर त्याबद्दल काय सांगणार आपण?
कमीत कमी आम्ही 50 वर्ष झाले, आम्ही सगळे मुलं मिळून हा उत्सव साजरा करतोय. आम्ही एवढे वर्ष झाले आम्ही प्रत्येक वेळेस वेगवेगळे देखावे सादर करतो. मागच्या वर्षी आम्ही लाइटिंग केली होती, त्याच्या अगोदर आम्ही हलके देखावा केला होता. ह्यावेळेस आम्ही 50वं वर्ष असल्यामुळे बालाजीची प्रतिकृती उभी केलेली आहे.
ती खूप सुंदर आहे, अगदी रेखीव, अगदी प्रत्येकाच्या मनात भरली जाईल अशी.
हो, खूप. हो.
आणि हा देखावा तितका सुंदर आहे.
हो, आज लाखोनी पब्लिक इथे येतं. आज पहिल्या दिवशी पण तुम्ही बघताल किती मोठा जनसमुदाय इथं आलेला आहे.
सगळे रस्ते अगदी भाविकांनी फुललेत
एकदम एकदम भाविकांना फुल भरलेले आहे.
आणि प्रत्येकात एक वेगळा जल्लोष आहे.
वेगळा जल्लोष आहे.
तर आपलं हे मंडळ वर्षभर काय काय कार्यक्रम राबवत असतं?
वर्षभर आम्ही अनाथ मुलांना कुठं हे अन्नधान्य देतो. बाकी आमचे भरपूर कार्यक्रम असतात, दहीहंडी असती किंवा अजून पालखीला जे येतो, पालखीला लोकांना जेवण बिवण हे सगळं असतं आमचं. वारकरी संप्रदायांना त्यांचं स्वागत करतो आम्ही.
करता का विशेष?
महिलांसाठी म्हणजे आम्ही कसं असतं, आता ज्या महिला येतात कुठल्या ह्याच्यात, आता सकाळी आरती बिरती असते त्यांच्या हस्ते, एवढे सगळे कार्यक्रम करतो आम्ही महिलांच्या हस्ते.
आणि या म्हणजे आता आज पहिला दिवस आहे, bappa आज विराजमान होणार, तर 9 दिवस हे आपण विविध कार्यक्रम राबवत असतो, तर या वर्षी काही विशेष करताय का आपण?
नाही, ह्या वर्षी विशेष असं आम्ही काही नाहीये, फक्त काय शेवटच्या दिवशी आमची miravanuk खूप जोशात आहे, जल्लोषात आहे. दोन आमचे पथकं आहेत, ढोल पथकं, त्याच्यानंतर सोनू मुनूचा बँजो आहे मुंबईचा. बाकी रथ तर तुम्हाला शेवटच्या दिवशी दिसेलच.
आणि आजच्या मिरवणुकीचा काय विशेष आहे मग आगमनाच्या?
आज आगमनाचं miravanuk म्हणजे आज आम्ही नगर प्रदक्षिणा मारणार, इथनं निघणार, असे जाऊन दगडूशेठ, दगडूशेठ वरनं परत या ठिकाणी आम्ही आमची सांगता करणार आणि मग बाप्पाला मंडपात विराजमान करणार, प्रतिष्ठापना होणार.
मग तेव्हा प्रतिष्ठापना होणार बाप्पांची. खूप सुंदर, कारण असे भरपूर मंडळ आहेत आणि प्रत्येक जण आपापल्या परीने समाजसेवाच करत असतो आणि भाविकांनाच आनंद देण्याचाच प्रयत्न करत असतो. खूप छान, धन्यवाद सर. Jai Ganesh.
Jai Ganesh.
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.